आपलं घर म्हणजे जगातली सगळ्यात सुरक्षित जागा असं आपण सगळेच म्हणतो, नाही का?
हो, अगदी.
पण खरंच तसं आहे का, की हा आपला एक, काय म्हणतात त्याला, एक गोड गैरसमज आहे?
आणि हाच प्रश्न खूप महत्वाचा आहे.
आज आपण याच प्रश्नाचा जरा खोलवर जाऊन विचार करणार आहोत. आपल्याकडे एक सुरक्षा मार्गदर्शक आहे जो आपल्या या मूलभूत धारणेलाच एक प्रकारे आव्हान देतोय.
बरोबर. कारण बघा, सुरक्षा ही एक भावना आहे, पण ती टिकवण्यासाठी अ, ठोस उपाययोजना लागतात.
हम्म.
आज आपण घराच्या सुरक्षितेकडे एका किल्ल्याच्या नजरेतून पाहणार आहोत.
किल्ल्याच्या?
अच्छा, हो. जसं किल्ल्याला एकामागे एक तटबंदीचे अनेक स्तर असतात, तसंच घराच्या सुरक्षेचेही अनेक स्तर असतात. आणि आज आपण हेच स्तर एकामागून एक उलगडणार आहोत.
म्हणजे ही चर्चा फक्त कुलूप किंवा अलार्मपुरती मर्यादित नाहीये?
अजिबात नाही.
आपण घराच्या कुंपणापासून ते अगदी बेडरूमपर्यंतच्या संरक्षणाबद्दल बोलणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे या मार्गदर्शकामध्ये कमी खर्चाच्या उपायांपासून ते अगदी हायटेक प्रणालींपर्यंत सगळ्याचा विचार केलाय.
हो, म्हणजे प्रत्येकाला आपल्या बजेट आणि गरजेनुसार काहीतरी नक्कीच मिळेल.
चला तर मग या किल्ल्याच्या पहिल्या तटबंदीपासून सुरुवात करूया.
नक्कीच, पण एक गोष्ट सुरुवातीलाच लक्षात घेऊया. सुरक्षेचा मूळ उद्देश घुसखोराला फक्त थांबवणं नाही, तर त्याला प्रयत्न करण्यापासून परावृत्त करणं आहे.
अच्छा.
प्रत्येक थर हा त्याला अधिक वेळ लावायला भाग पाडतो, जास्त आवाज करायला भाग पाडतो आणि त्याचा आत्मविश्वास कमी करतो. वेळ, आवाज आणि मानसिक दबाव हे तीन नियम आपल्या संपूर्ण चर्चेचा आधार असतील.
वेळ, आवाज आणि मानसिक दबाव. वा. चला तर मग विचार करूया की आपण एक घुसखोर आहोत. मी तुमच्या घराकडे पाहतोय. मला सर्वात आधी काय दिसेल आणि काय घाबरवेल? सुरक्षिततेचा हा पहिला स्तर म्हणजे पेरिमीटर सिक्युरिटी, तो कसा काम करतो?
उत्तम सुरुवात. तर तो घुसखोर तुमच्या घराच्या कुंपणाबाहेर उभा आहे. त्याला काय दिसतंय?
हम्म.
जर तुमच्या घराभोवती खूप झाडं झुडपं वाढलेली असतील, तर त्याला लपायला शंभर जागा दिसतील. त्यामुळे पहिला आणि सर्वात सोपा नियम आहे लँडस्केपिंग.
म्हणजे बागकाम.
हो, घराच्या आजूबाजूची झाडं आणि झुडपं नेहमी व्यवस्थित छाटलेली असावीत. विशेषतः खिडक्यांच्या खाली किंवा दारांच्या बाजूला झुडपांची गर्दी नसावी.
एक मिनिट, पण अनेकांना तर बाग सुंदर दिसावी म्हणून झाडं झुडपं आवडतात, म्हणजे मग?
नाही नाही, अजिबात नाही. निवड नाही करायची, फक्त नियोजन करायचं आहे. तुम्ही झाडं लावा, पण ती घराच्या भिंतींपासून थोडी दूर लावा. झुडपं लावा, पण त्यांची उंची कमी ठेवा.
अच्छा, म्हणजे कोणी त्यांच्या मागे पूर्णपणे लपू शकणार नाही.
अगदी. दुसरा मुद्दा आहे प्रकाश योजना. रात्रीच्या वेळी तुमच्या घराचा कोणताही कोपरा अंधारात असता कामा नये.
मोशन सेन्सरवाले दिवे?
लावले तर उत्तमच. कोणी जवळ येताच ते सुरू होतात आणि अचानक लागलेला दिवा कोणालाही घाबरवण्यासाठी पुरेसा असतो.
म्हणजे अचानक उजेडाबिजेडाची भीती.
हो.
आणि तिसरा मुद्दा तुम्ही गेटबद्दल म्हणत होतात.
हो, तुमचा मुख्य गेट घरातल्या कुठल्यातरी खिडकीतून, समजा किचनच्या किंवा दिवाणखाण्याच्या, स्पष्ट दिसायला हवा.
जेणेकरून घरात वावरतानाही बाहेर लक्ष राहील.
बरोबर. या तिन्ही गोष्टींमागे एकच तत्व आहे, मानसिक दबाव. जर बाहेरून पाहिल्यावर घुसखोराला वाटलं की इथे लपायला जागा नाही, सगळीकडे उजेड आहे आणि माझ्यावर सहज नजर पडू शकते,
तर तो बहुधा दुसऱ्या सोप्या घराच्या शोधात जाईल.
अगदी. यालाच डिटरंट म्हणतात.
बरोबर, म्हणजे त्याला हा विचारच सोडून द्यायला भाग पाडणं.
बरोबर.
पण समजा आपला घुसखोर हुशार आणि धाडसी आहे, त्यांनी या सगळ्याची पर्वा केली नाही आणि तो तुमच्या दारापर्यंत पोहोचला. आता काय?
आता आपण दुसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या स्तरावर आलो आहोत, दरवाजे आणि खिडक्या. नव्वद टक्के घुसखोरी याच दोन ठिकाणांहून होते.
हम्म.
सुरुवात मुख्य दरवाजापासून करूया. आपल्या स्रोतामध्ये एक अत्यंत साधी पण अ, प्रभावी गोष्ट सांगितली आहे.
काय आहे ती?
आपलं मुख्य दरवाजा आत उघडण्याऐवजी बाहेरच्या बाजूला उघडणारा असावा.
बाहेर उघडणारा? हे तर हे तर मी कुठे पाहिलंच नाहीये. आपण तर नेहमी आत उघडणारे दरवाजेच वापरतो. यामागे नक्की काय तर्क आहे?
यामागे साधं भौतिकशास्त्र आहे. आत उघडणाऱ्या दरवाजावर ना बाहेरून समजा लाथ मारली किंवा जोर लावला, अगदी.
तर तो सहज तुटतो.
सगळा दाब थेट कुलूप आणि बिजागऱ्यांवर येतो. ते सहज तुटतं. पण जर दरवाजा बाहेर उघडत असेल तर त्याला तोडण्यासाठी खेचावं लागेल.
अच्छा.
आणि खेचण्यासाठी शरीराला पकड मिळत नाही आणि त्यात प्रचंड ताकद लागते. घुसखोरासाठी हे खूप कठीण आणि वेळखाऊ काम आहे. आठवते आपलं पहिलं तत्व, वेळ?
हो, माझ्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं. आत उघडणारा दरवाजा अक्षरशः एका फटक्यात तुटू शकतो, पण बाहेर उघडणाऱ्या दाराला खेचताना कितीतरी जास्त वेळ आणि आवाज होईल. इतकी साधी गोष्ट, पण किती प्रभावी. आणि दरवाजाच्या बनावटीबद्दल काय?
दरवाजा बाहेरून सुंदर लाकडी डिझाईनचा दिसला तरी चालेल, पण त्याच्या आत स्टीलचा एक मजबूत थर असायला हवा. याला स्टील कोर दरवाजे म्हणतात.
टाटासारख्या कंपन्या बनवतात ना असे दरवाजे?
हो. आणि शक्य असेल तर दुहेरी दरवाजा प्रणाली वापरावी. म्हणजे बाहेरच्या बाजूला एक लोखंडी ग्रिलचा दरवाजा जो बाहेर उघडेल आणि आतल्या बाजूला हा स्टील कोरचा मुख्य दरवाजा.
ठीक आहे, दरवाजा तर आपण एखाद्या किल्ल्यासारखा मजबूत केला, पण प्रत्येक किल्ल्याला एक कमजोर बाजू असते आणि मला वाटतं घरासाठी ती म्हणजे खिडक्या. त्यांचं काय?
बरोबर. खिडक्या हा एक नाजूक भाग आहे, पण त्यालाही मजबूत करण्याचे मार्ग आहेत. एक उत्तम उपाय म्हणजे खिडक्यांच्या काचेवर शटर प्रूफ फिल्म लावणे.
फिल्म म्हणजे ती गाडीच्या काचेवर लावतात तशी?
तशीच, पण जास्त मजबूत. ही एक पारदर्शक चिकटपट्टीसारखी फिल्म असते. हिचा फायदा असा की जरी कोणी हातोड्याने काच फोडली तरी ती फिल्म काचेचे तुकडे जागेवरच धरून ठेवते.
अच्छा, म्हणजे काच फुटते पण तिचा चक्काचूर होत नाही.
हो, त्यामुळे आत येण्यासाठी मोकळा रस्ताच तयार होत नाही.
म्हणजे परत तेच तत्व, वेळ वाढवणे.
घुसखोराला फक्त काच नाही, तर ती फिल्म फाडण्यातही वेळ घालवावा लागेल आणि त्यात आवाजही होईल.
बरोबर. दुसरा उपाय अर्थातच मजबूत ग्रिल्स बसवणे. आणि एक मजेशीर पण तितकाच प्रभावी उपाय म्हणजे जर खिडक्या तळमजल्यावर असतील तर त्यांच्याखाली गुलाबासारखी किंवा इतर कोणतीही काटेरी झुडपे लावावीत.
काय? अरे वा, म्हणजे नैसर्गिक संरक्षण.
हो, कोणीही त्या काट्यांमधून खिडकीजवळ सहज उभं राहू शकत नाही.
हे तर उत्तम आहे. पण आता पुन्हा दाराकडे येऊया, कारण आपल्या स्रोतामध्ये डेड बोल्ट्स आणि पीप होल्सबद्दलही सांगितलं आहे. हे किती महत्वाचे आहेत?
हे खूपच महत्वाचे आहेत. डेडबोल्ट्स म्हणजे आपल्या जुन्या घरांमध्ये दाराला जो मोठा लाकडी अडसर किंवा कडी असायची ना,
हो हो, आठवते मला.
त्याची ही आधुनिक आवृत्ती आहे. दाराला फक्त एक साधी कडी न लावता तीन डेडबोल्ट्स असावेत, एक वर, एक मध्यभागी आणि एक खाली.
ठीक आहे.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे डेडबोल्ट्स केवळ दाराच्या चौकटीत नाही, तर थेट भिंतीत कमीत कमी सहा ते सात इंच आत जायला हवेत.
सहा ते सात इंच म्हणजे ते तोडण्यासाठी अक्षरशः भिंत फोडावी लागेल.
अगदी. घुसखोराला दरवाजा तोडण्यापेक्षा भिंत तोडणं जास्त कठीण, वेळखाऊ आणि
आवाज करणारं काम आहे.
बरोबर.
हे ऐकून मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. आमच्या जुन्या घरी दाराला एक मोठा अडसर होता आणि तो लावल्यावर एक वेगळाच मानसिक आधार वाटायचा.
अगदी तीच भावना आहे. आता बोलूया पीप होलबद्दल. दाराला पीप होल असणं आवश्यक आहे, पण इथे स्रोतामध्ये एक भीतीदायक किस्सा सांगितला आहे.
हम्म.
अमेरिकेत एका ठिकाणी घुसखोराने पीप होलमधून बघणाऱ्या व्यक्तीवर बाहेरून गोळी झाडली.
अरे देवा!
त्यामुळे डोळा लावून बघताना थोडी काळजी घ्यावी. याचसाठी चेन लॉक खूप उपयोगी पडतो. आपण दरवाजा पूर्ण न उघडता फक्त थोडासा उघडून समोरच्या व्यक्तीशी बोलू शकतो.
बरोबर. हे सगळे झाले पारंपरिक पण अत्यंत प्रभावी उपाय. पण आजच्या काळात तंत्रज्ञान यात काही भर टाकू शकतं?
तंत्रज्ञान या सगळ्याला अधिक स्मार्ट बनवतं. उदाहरणार्थ, खिडक्या आणि दारांवर मोशन सेन्सर्स लावता येतात.
हां.
जर कोणी खिडकी उघडायचा प्रयत्न केला किंवा दरवाजा चौकटीपासून थोडा जरी हलला तरी मोठा सायरन वाजायला लागतो.
आवाजाचं तत्व इथे कामी येतं?
हो. याशिवाय मुख्य गेटवर व्हिडिओ डोअर फोन बसवणे हा एक उत्तम पर्याय आहे. घरातल्या स्क्रीनवरच दिसतं की बाहेर कोण आहे. तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता आणि मगच गेट उघडू शकता. अनोळखी व्यक्ती थेट तुमच्या दारापर्यंत पोहोचतच नाही.
ठीक आहे. म्हणजे आपण परिघ सुरक्षा पाहिली, दरवाजे खिडक्या मजबूत केल्या, त्यात तंत्रज्ञानाची जोड दिली, पण आता सर्वात वाईट परिस्थितीचा विचार करूया.
हं.
समजा या सगळ्या सुरक्षा व्यवस्था भेदून कोणीतरी घरात घुसलाच, तर संरक्षणाचा शेवटचा आणि तिसरा स्तर कोणता?
चोवीस तास चालणारा अत्यंत संवेदनशील अलार्म आहे. तो कोणत्याही अनोळखी आवाजाने किंवा वासाने लगेच सावध होतो आणि भुंकून सगळ्यांना अलर्ट करतो.
हो, त्याचा भुंकण्याचा आवाजच अर्ध काम करतो. पण समजा कुत्रा नाहीये, तर दुसरा पर्याय काय?
आपल्या स्रोतांमध्ये सेफ रूमबद्दल उल्लेख आहे. हे काय आहे?
सेफ रूम ही एक अशी खोली असते जिच्या भिंती आणि दरवाजा स्टीलने मजबूत केलेले असतात. तिचा दरवाजाही बाहेरच्या बाजूला उघडणारा असतो आणि त्याला मजबूत डेडबोल्ट्स असतात.
हे एखाद्या सिनेमात दाखवतात तसं काहीसं वाटतंय.
हो, संकल्पना तशीच आहे. घरात धोका जाणवल्यास कुटुंबातील सदस्य त्या खोलीत जाऊन स्वतःला बंद करून घेऊ शकतात आणि आतूनच पोलिसांशी संपर्क साधू शकतात.
पण खरं सांगायचं तर अ, श्रीमंत लोकांचे चोचले वाटतात. मुंबई पुण्यातल्या एका सामान्य फ्लॅटमध्ये राहणारा माणूस सेफ रूमचा विचार तरी कसा करू शकतो?
तुमचा मुद्दा शंभर टक्के बरोबर आहे. ही एक महागडी गोष्ट आहे, पण यामागचं तत्व महत्वाचं आहे.
काय तत्व आहे?
तत्व हे आहे की घरात एक अशी जागा ठरवून ठेवावी जिथे धोक्याच्या वेळी सगळे एकत्र जमतील. कदाचित ती तुमची बेडरूम असेल, जिला आतून मजबूत कडी आहे, जिथून तुम्ही मदतीसाठी फोन करू शकता.
अच्छा, म्हणजे उद्देश हा आहे की घुसखोराशी थेट सामना टाळून स्वतःला सुरक्षित करणे आणि मदत मिळवण्यासाठी वेळ काढणे.
अगदी.
म्हणजे शेवटचा आश्रय. आणि जर जर समोरासमोर सामना करण्याची वेळ आलीच तर?
तर त्यासाठीही तयारी हवी. स्रोतानुसार घरात काही ठिकाणी, विशेषतः तुमच्या झोपण्याच्या जागेजवळ, बचावासाठी काही साधने सहज हाताला लागतील अशी ठेवावीत.
म्हणजे शस्त्र?
नाही, अजिबात नाही. तुमच्याकडे बंदूक किंवा शस्त्रच असायला हवं असं नाही. एक साधा हातोडा, एक छोटी कुऱ्हाड किंवा अगदी एक जड टॉर्च.
हम्म, घराची सुरक्षा ही केवळ एक महागडं कुलूप किंवा कॅमेरा नाहीये.
नाही.
ही एक विचारपूर्वक तयार केलेली बहुस्तरीय रचना आहे. प्रत्येक स्तराचा एक विशिष्ट उद्देश आहे. पहिला स्तर मानसिक दबाव टाकतो, दुसरा स्तर वेळ आणि आवाज निर्माण करतो आणि तिसरा
शेवटचा बचाव करतो.
अंती बरोबर. आणि हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की प्रत्येक स्तर घुसखोराचा आत्मविश्वास कमी करण्यासाठी असतो. प्रत्येक अडथळ्यावर त्याला जास्त मेहनत घ्यावी लागते, ज्यामुळे तो चुका करतो आणि पकडल्या जाण्याची शक्यता वाढते.
आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येक व्यक्ती आपल्या बजेटनुसार आणि गरजेनुसार यातील उपाययोजना निवडू शकते.
हो, साध्या काटेरी झुडपांपासून ते महागड्या सेफ रूमपर्यंत प्रत्येकासाठी काही ना काही पर्याय उपलब्ध आहे. या चर्चेचा शेवट एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नाने करूया, जो या सगळ्या माहितीच्या पलीकडचा आहे.
आपण घराला भौतिकदृष्ट्या सुरक्षित करण्याच्या अनेक पद्धती पाहिल्या, पण यामुळे एक महत्वाचा मानसिक प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
अशा प्रकारची कडेकोट सुरक्षा व्यवस्था लागू केल्याने आपली सुरक्षितेची भावना खरोखरच वाढते की आपण सतत धोक्यात आहोत, अशी एक सुप्त भीती मनात घर करते. सज्ज राहणे आणि भीतीच्या छायेत जगणे यातला समतोल कुठे आणि कसा साधावा, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.